श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मिठाच्या आत असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार आणि त्यावरील उपायामुळे आयुष्यातील अनेक समस्या संपतात. चला जाणून घेऊया मिठाच्या याच काही उपायांबद्दल आणि फायद्यांबद्दल. आपल्या जीवनात मिठाची चव खूपच महत्त्वाची आहे. जेवणात मीठ जास्त असो किंवा कमी असो, नुकसान हे आपलंच होतं. मीठ हे आरोग्याशी संबंधित समस्या दूर करते आणि ज्योतिषशास्त्राशी संबंधित समस्या देखील दूर केल्या जातात. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ घरामध्ये सुख समृद्धी वाढवते आणि राहू केतूच्या अशुभ प्रभावापासून दूर ठेवण्याचं काम हे मिठामुळे केलं जातं. मिठाच्या आत असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार आणि त्यावरील उपायांमुळे आयुष्यातील अनेक समस्या संपतात. ज्योतिषशास्त्रानुसार लाल कपड्यात संपूर्ण मीठ किंवा मिठाची गाठ बांधून घराच्या मुख्य दरवाजावर जर आपण बांधलं तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. तुम्ही तुमच्या कामाच्या जागेवर मुख्य दरवाजावर देखील हे टांगू शकता, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा आत जाणार नाही आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होईल. तर असेच अनेक काही मिठाचे उपाय आपण आज बघणार आहोत आणि त्याचबरोबर मिठाच्या बरणीमध्ये किंवा मीठ आपण ज्या ठिकाणी साठवून ठेवतो तर त्या डब्यामध्ये आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी ही अखंड आपल्या घरामध्ये वास करेल. मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते, कारण का मीठ हे माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. माता लक्ष्मीचे दोन भाऊ आहेत, एक दाता आणि एक विधाता. दाता जे असतात तर ते मिठाच्या स्वरूपात असतात आणि विधाता जे असतात तर ते तुरटीच्या स्वरूपामध्ये असतात. त्यामुळे मिठाचे आणि तुरटीचे उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केले तर माता लक्ष्मी या खूप लवकर आपल्या घरामध्ये आकर्षित होत असतात. तर त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मिठाच्या बरणीमध्ये एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे तर ते दूर होतील आणि त्याचबरोबर काही उपायसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. जर तुमच्या ज्या ह्या अडचणी असतील त्या अडचणीनुसार तुम्ही हे जे उपाय आहे तर ते करू शकता. त्यातला एक उपाय मी नकारात्मक ऊर्जा दूर ठेवण्यासाठी तुम्हाला सांगितलेला आहे. त्यानंतर जर आपला व्यापार व्यवसाय नोकरीच्या ठिकाणी जर तुम्हाला मंदी जाणवत असेल तर हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा करू शकता. तर काय करायचं आहे, मीठ लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवायचं आहे. याने आपल्या व्यापारातील मंदी संपते, लाभाच्या संधी उपलब्ध होतात अशी मान्यता असते. राहू केतूला शास्त्रात छायाग्रह मानले गेले आहे. शास्त्रानुसार मीठ आणि काच या दोन्हींचा संबंध राहूशी आणि नकारात्मक ऊर्जा केतूशी संबंधित आहे. अशा परिस्थितीत फक्त एका काचेच्या भांड्यात मीठ भरा आणि बाथरूममध्ये ठेवा. असं केल्याने राहू आणि केतूच्या अशुभ प्रभावापासून मुक्ती मिळते आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते.
ज्यामुळे सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. लक्षात ठेवा की दर पंधरा दिवसांनी मीठ बदलत आपल्याला ते राहायचं आहे. जर कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद किंवा भांडणे होत असतील तर दररोज पाण्यात मीठ टाकून संपूर्ण घर पुसून टाकावे. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होतात आणि वातावरणात शुद्धता वाढते. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम वाढून राहते आणि ते नेहमी एकमेकांना साथ देतात. जर तुम्ही हा उपाय रोज करू शकत नसाल तर किमान मंगळवारी तरी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू करून बघायचा आहे. जर कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या तुम्हाला असं वाटत असेल की त्याला दृष्ट वगैरे लागलेली आहे तर चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे आणि त्याच्या डोक्यावरून ते सात वेळेस उतरून वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला ते विसर्जित करायचं आहे. याने त्याच्या त्याला जी काही दृष्ट लागलेली आहे किंवा वाईट दृष्टीचा जो काही परिणाम त्याच्यावरती झालेला आहे तर तो दूर होण्यासाठी मदत होत असते. तर हे छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर आज आपण बघूया की आता मिठाच्या बरणीमध्ये आपल्याला अशी कोणती वस्तू ठेवायची आहे जेणेकरून वर्षभर घरामध्ये आपल्या आर्थिक भरभराट राहील, आपल्या जीवनामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे तर ते सुद्धा नष्ट होईल आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. प्रत्येकाला वाटतं की माझ्या घराची प्रगती व्हावी, यासाठीच आपण हे जे काही उपाय सेवा करत असतो तर ते फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला करण्याची गरज असते. तर तुम्हाला या उपायासाठी खडे मीठ लागणार आहे. खडे मीठ घ्या किंवा बारीक मीठ घेतलं तरीही चालेल आणि याच्यासाठी तुम्हाला एक काचेची बरणी लागणार आहे. काचेचीच बरणी लागणार आहे, प्लॅस्टिकची, स्टीलची वगैरे आपल्याला इथे चालणार नाही. त्यानंतर या काचेच्या बरणीमध्ये तुम्हाला हे जे खडे मीठ आहे तर ते भरून ठेवायचं आहे. भरल्यानंतर तुम्हाला हे जे मीठ आहे तर ते तुमच्या घरातलं वापरतं मीठ नसावं, तुम्हाला हे नवीन मीठ आणायचं आहे. नवीन मीठ आणल्यानंतर तुम्हाला या बरणीमध्ये तुम्हाला पाच लवंग आणि एक रुपयाचे एक नाणं ठेवायचं आहे. आणि जे एक रुपयाचं एक नाणं आहे थोडंसं खाली आपल्याला त्या मिठामध्ये दाबायचं आहे. लवंग ज्या आहेत तर त्या वरच्यावर तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि महिनाभर तुम्हाला ही जी बरणी आहे तर ती अशाच पद्धतीने तुमच्या घरामध्ये ठेवायची आहे. कुठेही ठेवा, तुम्ही घरामध्ये तुमच्या देवघरापाशी ठेवू शकता, तुमच्या किचनमध्ये तुम्हाला जिथे कुठे व्यवस्थित जागा आहे तर तिथे तुम्ही ही जी बरणी आहे ती ठेवू शकता. त्यानंतर एक महिन्यानंतर तुम्हाला ह्या बरणीतलं थोडंसं मीठ, एक रुपयाचं एक नाणं आणि ज्या लवंग आपण ठेवलेल्या आहेत तर त्या एका लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत आणि त्या तुम्हाला तुमच्या तिजोरीच्या पैशांच्या ठिकाणी ठेवायच्या आहेत. ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे पैसे ठेवत असता, तुमचे महत्त्वाचे कागदपत्र असू द्या, तुमचे डॉक्युमेंट्स असू द्या, तुमचं सोनं चांदी असू द्या, तर त्या ठिकाणी तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती तयार करून ठेवायची आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, घरातील पैशांच्या अडचणी दूर होऊ देत अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे.
आणि महिनाभर हा उपाय करत असताना महिनाभर तुम्हाला रोज तुमच्या देवघरासमोर बसून संध्याकाळी श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री सुक्तम ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. श्री सुक्तम बरोबर व्यंकटेश स्तोत्रमचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. आता देवघरापाशी बरणी ठेवायला जर तुम्हाला जमत असेल तर आवर्जून देवघरापाशी ठेवा, पण नाही आहे देवघरापाशी जागा तर किचनमध्ये जिथे कुठे तुम्हाला व्यवस्थित जागा आहे तिथे ठेवा. फक्त पिरियड्सचे सुतकचे वगैरे हात आपल्याला त्या बरणीला लागणार नाही महिनाभर, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. बाकीचं जे मीठ आहे, आता पोटली तयार केल्यानंतर बाकीचं जे बरणीतलं मीठ आहे तर ते तुम्ही तुमच्या रोजच्या वापरामध्ये सुद्धा यूज करू शकता. ज्यावेळेस महिना संपल्यानंतर आपण हा जो उपाय आहे पोटली तयार करून घेणार आहोत आणि त्यानंतर बाकीचं जे बरणीमधलं मीठ आहे तर ते तुम्हाला तुमच्या रोजच्या वापरामध्ये तुम्ही यूज करू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला मिठाचा हा जो एक उपाय तो करायचा आहे. करून बघा, तुम्हाला या उपायाचा अनुभव येईल, घरातील सर्व अडचणी दूर होतील, संकटे दूर होतील आणि घरामध्ये एक चांगल्या प्रतीचं वातावरण तयार होईल. वर्षभर घरामध्ये आर्थिक भरभराट राहील आणि आपल्या जीवनामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे ते दूर होईल. घरामध्ये बघा पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही. ज्या ठिकाणी आपल्याला पन्नास रुपये खर्च करायचे असतात त्या ठिकाणी आपण शंभर रुपये खर्च करतो. अशा पद्धतीचं जर वातावरण असेल तर ते वातावरण सुद्धा आपलं दूर होईल. तर कोणत्याही दिवसापासून तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. शक्य असेल तर मंगळवारपासून करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता बघा कधी करायचा, किती वाजता करायचा, तर असं काही नाही, तुम्ही कोणत्याही दिवसापासून करू शकता, कितीही वाजता करू शकता, अगदी तुमच्यावरती आहे. याला आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय असं सुद्धा म्हणू शकतो. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करत असताना फक्त त्यावरती आपली श्रद्धा पाहिजे, ते उपाय नक्कीच आपल्यावरती काम करत असतात. तर नक्की हा उपाय करून बघा, याचा छान अनुभव तुम्हाला येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.